दुसरा माणूस आत गेला, पाहुण्यानं स्वागत केलं. इकडं 25 जण बसलेली, सगळी 25च्या 25 इकडं आली, बाटली एवढी. त्या पाहुण्यानं मला बोलवून घेतलं आणि म्हणला, हे काय केलंस? अरे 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 म्हणलं. मग आमच्या गल्लीत एक दुसरं मिलिटरी मॅन होतं. मी पळत पळत त्याच्याकडे गेलो आणि म्हणलं की मला पाहिजे बाटली. त्यानं लांबडी त्या लांबडी दिली. मला वाटलं माझ्याकडे त्या वयात पैसे नव्हतं. म्हणलं माझ्याकडे पैसे नाही, ते तुम्हाला 2 दिवसांनी देतो. ते म्हणलं पैसे नाही दिले तरी चालेल, तू मागितलीस यात समाधान आहे म्हटलं. अहो म्हणलं मला नको आहे. म्हणलं सुरुवातीला सगळी तशीच म्हणते. 20 वर्ष ह्यासनी जेवाय वाढत होतो, 20 वर्ष माझं कौतुक केलं नाही, पण त्या दिवशी मात्र जेवताना म्हणत होते, पाहुणं पोरग देवाच्या गुणाचं आहे बरं का. त्या दिवसापासून ठरवलं की घरामध्ये पेणारा माणूस प्रवेश द्यायचा नाही. या गावामध्ये यात्रेला मात्र निर्व्यसनी यात्रा केली जाते, ही निश्चितपणानं कौतुक आहे. एक घर तसं असून चालत नाही तर गाव तसं असावं, हे कळंबा गावानं दाखवून दिलेलं आहे. निश्चितपणानं कौतुक.